नमस्कार. इंदूला समजलेलं असतं सोशल मीडियावरती अधोक्षजची बदनामी मोठ्या बाईंनी मुद्दामून करायला सांगितलेली असते आणि त्यांनी इंदूचं नाव घ्यायला सांगितलेलं असतं. मोठ्या बाई अधोक्षजचं कान भरत असतात, पण काहीच उपयोग होत नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू मोठ्याने बोलते, बस करा मोठ्या बाई, किती खोटारडेपणा करणार आहात अजून? खरं सांगायचं तर यात तुमच्या खोटेपणाचा कहर झालाय. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू काय झालं, तू अशी का बोलतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मग काय करू, तूच सांग ना, तू जर का सांगितलंस तर बरं होईल. खरं सांगायचं तर अधोक्षज मोठ्या बाईंचं वागणं खूपच विचित्र झालंय. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, इंद्रायणी माझ्यावरती आरोप करण्याआधी स्वतःकडे बघ, तू माझ्या मुलाच्या आयुष्याची वाट लावलीस आणि परत असं बोलतेस, तुझी हिंमतच कशी होते ग? तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, पुरे झालं. एक गोष्ट लक्षात ठेव इंद्रायणी, आजपर्यंत मी तुला सहन करतेय ना ते फक्त आणि फक्त माझ्या मुलासाठी, नाहीतर तुला या घराबाहेर कधीच काढलं असतं. मोठ्या बाईंचा आवाज ऐकून व्यंकू महाराज, शकुंतलाबाई, नारायणीताई, विंजे सरकार सगळेजण आलेले असतात. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मोठ्या बाई काय झालंय? वहिनी तुम्ही अशा कशाला वागताय? एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, तुम्ही जे काही करताय ना ते हळू बोला. इंद्रायणी फक्त आता सोपानवाडीकर नाही तर अधोक्षज दिग्रजकर आहे, दिग्रजकर घराण्याची सून आहे, तिच्याशी बोलताना मर्यादा बाळगा वहिनी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही नका मला सांगू मी काय करायचं आणि काय नाही ते, तुम्ही तुमचं बघा. आणि तसंही इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर आहे ना, म्हणजे ती माझ्या मुलाची बायको आहे, त्यामुळे काय करायचं आणि काय नाही ते मी बघेन, तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, बोलणार व्यंकू महाराज माझ्यामध्ये बोलणार, कारण ते मला लेक मानतात. आणि राहिला प्रश्न तुमचा मोठ्या बाई, तर तुम्ही मला बोला ना, मला काही एक फरक पडत नाही, पण तुम्ही स्वतःच्याच मुलाची बदनामी करताना काहीच कसं वाटलं नाही? जरा तरी विचार करायचा होता की माझं नाव पुढे घ्यायचं म्हणून तुम्ही हे सर्व केलं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ हे इंद्रायणी, जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा मात्र इंदू बोलते, माझी लायकी कदाचित नसेल, पण ज्या मुलाला लहानाचं मोठं तुम्ही केलं, तुमच्या काळजाचा तुकडा आहे असं ओरडून ओरडून सांगत असता, त्या मुलाची बदनामी करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? या प्रश्नाचं आधी उत्तर द्या मला. तेव्हा मात्र मोठ्या बाई अधोक्षजकडे बघतच राहतात आणि तेव्हा त्या अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज तुझी बायको मला एवढं बडबडते, एवढं काही बोलतीये, तरीसुद्धा तू काहीच बोलत नाहीस.
त्यावेळेला अधोक्षज बोलतो, काय बोलू आई, कारण माझा तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. तू काय करशील आणि काय नाही याची मला आता खात्रीच नाही आई. मला खरं तर भीती वाटायला लागली आई. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, भीती आणि कुणाची? माझी? अधोक्षज अरे जरा विचार कर, तू काय वागतोयस ते, काय बोलतोयस? अरे आई आहे मी तुझी, मी नाही तुझ्या भल्याचा विचार करणार तर कोण करणार? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, भलं? कसलं भलं आई? तू खरंच माझं भलं चिंतेस आई? स्वतःच्या मनाला विचार आई, कारण तू माझं भलं चिंतेस असं मला वाटतच नाही. इंदू या घरात आली तुला आवडलं नाही मान्य आहे, पण अगं स्वतः विचार कर, तू किती विचित्र वागायला लागलीयस. आई, इंदूचा रागराग करतेस म्हणून स्वतःच्या मुलाचा अपमान सुद्धा करायला तू मागे पुढे बघत नाहीस. मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती आई. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो दिग्रजकरांच्या गादीसाठी तुम्ही हे सर्व केलं. दिग्रजकरांच्या गादीवर इंदू बसणार हे तुम्हाला कळताच तुमचे धाबे दणाणले, पण स्वतःच्या मनाला विचारा, मी काही माझ्या मुलाला बसवलं नाही, तुमच्याच सुनेला बसवतोय. त्यामुळे कितीही काही झालं तरी सुद्धा तुमचाच पारा होता, पण तुम्हाला मात्र फक्त आणि फक्त अधोक्षजच तिथे पाहिजे. पण खरं सांगायचं तर अधोक्षजला जर का वाटतंय की तो यासाठी योग्य नाही तर तुम्ही असं का करताय वहिनी? वहिनी प्लीज समजून घ्या, दिग्रजकरांच्या गादीवर बसून काहीच उपयोग नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकरच दिग्रजकरांच्या गादीवर बसणार. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही कितीही काहीही ठरवा तरी दिग्रजकरांच्या गादीवरती मी बसू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा इंदू बोलते, नाही बसायचे आहे मला, म्हणून तुम्ही माझ्या नवऱ्याचा अपमान करायचा नाही. व्यंकू महाराज मला माफ करा, पण माझ्या नवऱ्याचा जर का अपमान होणार असेल तर मला ही गादी काहीच कामाची नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, दिग्रजकरांची गादी जर का पुढे कोणी चालवणार असेल तर ती इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकरच. आई बघितलंस, ती माझ्या मानासाठी स्वतःचा मान सुद्धा विसरायला तयार आहे आणि तू मला सांगत होतीस की हे सर्व इंदूने केलंय. माझी इंदू अशी वागूच शकत नाही, ती नेहमीच दुसऱ्याचा विचार करते. पण तू मात्र जे काही वागलीस ना त्यासाठी मी आई तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, बोल बोल, तुला काय बोलायचंय ते बोल, नाहीतरी तुला माझंच चुकीचं वाटतंय ना. अधोक्षज अरे तू असं का वागतोस मला कळतच नाही.
प्लीज अधोक्षज, असा विचार करू नकोस. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई प्लीज, मला आता कसलाच विचार करायचा नाही. खरं सांगू का आई, मी हरलोय. मी एवढा हरलोय की स्वतःला आता सावरूसुद्धा शकत नाही. मला खरंच कंटाळा आला आई. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, पुरे अधोक्षज, काय चाललंय? त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे करा, काय चाललंय तुमचं वहिनी? अहो स्वतःच्या मुलाच्या मनातून सुद्धा उतरायला लागला तुम्ही. किती वेळा सांगायचं नको असा मान काय करायचंय वहिनी, जो तुमच्या मुलाच्या मनातून उतरवतोय तुम्हाला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही जरा गप्प बसा. अधोक्षज, अरे तुला कळतंय तुझी आई का धडपडते? अरे तुला का समजत नाही, तू हा मान का घेत नाहीयेस? अरे उद्या या घरात तुला काहीच मान नसेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी प्लीज उगाच मुलाच्या मनात काहीतरी भरवू नका हो वहिनी, प्लीज असं नका करू. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी तुम्हाला तर हेच पाहिजे, एक तर तुम्हाला तुमचा मुलगा बसला पाहिजे किंवा तुम्हाला तुमची ही सून म्हणजेच इंद्रायणी बसली पाहिजे, पण माझा अधोक्षज मात्र तुम्हाला बसलेला चालणार नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस करा मोठ्या बाई, अधोक्षजमधी आणि गोपाळमधी व्यंकू महाराजांनी कधीच फरक केलाच नाही. तुम्ही काय बोलताय मोठ्या बाई, कळतंय का तुम्हाला? मोठ्या बाई प्लीज तोंडाला येईल ते बोलू नका. तुम्ही व्यंकू महाराजांवरती आरोप करताय हे विसरू नका. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तू नको मला शिकूस, मी कुणावरती आरोप करते आणि कुणावरती नाही ते माझं मी बघेन. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची इंद्रायणी, तू आज माझ्या मुलाच्या मनातून मला उतरवलंयस, मी कधीच तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र इंदू मोठ्या बाईंकडे बघतच बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू मोठ्या बाईंचं मन जिंकू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.